नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी पोस्ट ऑफिसची एक नवीन योजना घेऊन आलेलो आहे. या योजनेचे नाव आहे महिला सन्मान बचत योजना. महिलांसाठी अतिशय उपयुक्त अशी योजना आहे. यासाठी अर्ज कसा करायचा, ही योजना नक्की काय आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, या योजनेची संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपल्याला या पोस्ट ऑफिसच्या वेबसाईटवरती यायचं आहे. पोस्ट ऑफिसची जी काही वेबसाईट आहे यावर पोस्ट ऑफिसच्या ज्या काही बचत योजना असेल त्या सर्व योजनेची माहिती इथे दिलेली आहे. आता येथे पाहू शकता, ही योजना आहे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना. आता यासाठी जे मुख्य वैशिष्ट्य आहे ते यामध्ये कोण खाते उघडू शकते, यामध्ये किती ठेवू शकते, कमीत कमी आणि जास्तीत जास्त, यासाठी जे व्याजदर असणार आहे ते किती आणि तुम्ही यामध्ये पैसे किती काढू शकता, मॅच्युरिटी रक्कम किती भेटणार आहे आणि हे खाते कसे उघडायचे आहे, ही संपूर्ण माहिती आपण येथे जाणून घेणार आहोत. तर आता यामध्ये खाते कोण ओपन करू शकते, तर स्वतःसाठी, स्त्रीद्वारे, अल्पवयीन मुलीच्या वतीने, पालकांद्वारे. यामध्ये किती ठेव ठेवू शकते, तर किमान 1000 रुपये आणि 100 रुपयाच्या पटीत, म्हणजे 100 रुपयाच्या पटीत किती तुम्ही यामध्ये जास्तीत जास्त रक्कम ठेवू शकता. किमान रक्कम तुम्हाला 1000 रुपये यामध्ये गुंतवायचे आहे. एका खातेदाराच्या एका खात्यात किंवा सर्व खात्यांमध्ये कमाल 2 लाख रुपयाची मर्यादा असणार आहे. विद्यमान खाते किंवा दुसरे खाते उघडणे यामध्ये 3 महिन्यांचे अंतर राखले जाईल. जर तुमच्याकडे एक खाते असेल आणि तुम्हाला जर दुसरे खाते उघडायचे असेल तर यामध्ये 3 महिन्याचे अंतर असायला हवे. आता यासाठी जे व्याजदर असणार आहे तर ते किती असेल, तर यामध्ये वार्षिक 7.5% व्याजदर असणार आहे. व्याज त्रैमासिक जोडले जाईल आणि खात्यात जमा केले जाईल आणि हे व्याज तुम्हाला खाते बंद करण्याच्या वेळेस दिले जाईल. नियमांचे उल्लंघन करून उघडलेले खाते किंवा ठेव पोस्ट ऑफिस बचत खात्याच्या व्याजदरासाठी पात्र असेल. जर पैसे काढायचे असेल तर यासाठी काय अटी आणि शर्ती असेल, तर खाते उघडण्याच्या तारखेपासून 1 वर्षानंतर पात्र शिल्लक रकमेपैकी 40% रक्कम काढली जाऊ शकते. जर अकाली खाते बंद झाले किंवा तुमच्या वतीने बंद केले तर यासाठी काय नियम असणार आहे. खातेदाराचा मृत्यू झाल्यास अत्यंत दयाळू कारणास्तव, म्हणजे खातेदाराचा जीव घेण्या आजाराच्या बाबतीत संबंधित कागदपत्रांच्या निर्मितीवर पालकांचा मृत्यू, यासाठी एक टीप दिलेली आहे, ती योजनेचे व्याज मूळ रकमेवर देय असेल. म्हणजे सपोज जर तुमचे 1 लाख रुपये तुमच्याद्वारे जमा केले असेल तर त्या मूळ रकमेवरती तुम्हाला व्याज दिले जाईल. कोणतेही कारण न देता खाते उघडल्यानंतर 6 महिने योजनेचे व्याज 2% पेक्षा कमी दिले जाईल, उदाहरणार्थ 5.5%. यामध्ये मॅच्युरिटी रक्कम किती भेटणार आहे, तर खाते उघडण्याच्या तारखेपासून 2 वर्षांनी ठेवीदाराला पात्र शिल्लक रक्कम दिली जाईल. आता तुम्ही म्हणाल की खाते कसे उघडायचे, तर खाते उघडण्याचा जो फॉर्म आहे तो फॉर्म, KYC कागदपत्रे म्हणजेच आधार आणि पॅन कार्ड, नवीन खातेदारासाठी KYC form, जमा रकमेसह पे इन स्लिप जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जमा करायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महिलांसाठी एक महत्त्वाची अशी बचत योजना आहे. ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.